Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सोलापूर जिल्हा-अधिकारी सत्ताधाऱ्यांना वेळ देतात. सोलापूर रासप जिल्हा अध्यक्ष उमेश काळे.
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश काळे. आज आम्ही सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक देश एक शिक्षण ही संकल्पना महाराष्ट्रात लागू केल्याबद्दल सरकारचं अभिनंदन अभिनंदन करण्यासाठी दे आणि आलो आहोत. आणि आज आम्ही उपनिवासी जिल्हाधिकारी कुंभार मॅडम यांना निवेदन देखील दिलेलं आहे, आभार व अभिनंदनचं पत्र दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष आफरीन बागवान मॅडम, शहर अध्यक्ष गुरव मॅडम, तसेच आमचे जिल्हा उपाध्यक्ष जाकीरभाई शेख यांच्या समेत आम्ही आज अ, पत्र दिलेलं आहे. परंतु आज आम्ही पत्र देताना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी स्वतः येथे असताना एक तास आम्हाला थांबवून घेण्यात आलं आणि एक तासात जिल्हाधिकारी भेटतो म्हणले आणि पत्र घेतो म्हणले आणि त्यांनी परत उपनिवासी जिल्हाधिकारी यांच्याकडे जाऊन तुम्ही पत्र द्या असं सांगण्यात आलं. आज एवढा देशामध्ये आम्हाला अभिमान वाटतो की आमची मागणी मान्य झाली. मा राष्ट्रनायक जानकर साहेब यांनी जो आवाज उठवला होता विधानसभेमध्ये, वन नेशन वन एज्युकेशन, तो आज सरकारनं मान्य केला आहे. सरकारचा आभारही मानतो आणि अभिनंदनही करतो. परंतु आज सोलापूर जिल्ह्यामधले कलेक्टर हे फक्त एकाच स पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षांनाच वेळ देतात आणि जो बाकीचे पक्ष आहेत, आमच्यासारखे राष्ट्रीय समाज पक्ष असतील, बाकीच्या पक्षांना वेळ देत नाहीत. तर याचं नेमकं कारण काय हे आम्हाला पडलेला प्रश्न आहे. सामान्य माणूस किंवा बाकीचे जे विरोधी पक्ष असतील किंवा जे पक्ष आहेत त्यांना का वेळ देत नाहीत हा मला आज सवाल पडलेला आहे. जिल्हाधिकारी साहेब, आपण लोकशाही आहे का ठोकशाही आहे मला हे समजत नाही.
तर प्रथमतः इथे राष्ट्रनायक देश एक शिक्षण हे कार्यप्रणाली जे आज आपले राष्ट्रनायक राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब यांनी जे प्रयत्न करत होते त्या प्रयत्नाला यश आलेले आहे. आणि आज देशभरामध्ये जे विसंगत पद्धती होती शिक्षणामध्ये की C B S E pattern आणि स्टेट बोर्ड पॅटर्न ह्याच्यामध्ये जानकर साहेबांनी एक खूप चांगलं आणि महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे.
की C B S E pattern सगळ्या गोरगरीब जे लोक आहेत आणि जे गरीब आहेत, जे शिक्षण शिकायला खरंच त्यांची परिस्थिती नाही आहे, त्यांच्या सगळ्यांसाठी हा खूप मोठं ऑपॉर्च्युनिटी म्हणून जानकर साहेबांनी हे कार्यप्रणाली अस्तित्वात आणली आहे. त्याच्यासाठी मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि पूर्ण सोलापूर जिल्हा जिल्ह्याच्या वतीने मी सोलापूर जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष याच्या वतीने त्यांचं अभिनंदन करते आणि आभारही मानते.
धन्यवाद.
नमस्कार, मी मी डॉक्टर जाकीर शेख, राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा उपाध्यक्ष.
नमस्कार.
आज महादेव जानकर साहेबांच्या बऱ्याच वर्षापासूनच्या अ, पाठपुराव्याला यश आलेलं आहे. वन नेशन वन एज्युकेशन ही शिक्षण प्रणाली अस्तित्वात आणण्यात अ, फार मोठा सहभाग या अ, महादेव जानकर साहेबांचा आहे. आणि सर्वसामान्य अ, मुलांच्या शिक्षणाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आणि जो अ, एक अ, प्रचलित पद्धत होती की सी बी एस ई हा अ, जो काही एज्युकेशनचा भाग आहे तो अ, उच्चवर्णीय उच्चवर्गीय लोकच घेतात, तर ते जे काही स- शिक्षणामधली दुरी आहे ते पूर्ण कमी करण्यासाठी वन नेशन वन एज्युकेशन ही प्रणाली अस्तित्वात आणण्यासाठी अ, जानकर साहेब यांनी फार मोठ चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केले आणि त्यांना यश आलेलं आहे. आणि सर्व प्रशासन आणि अ, जे काही सरकार आहे त्यांचं राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो होतो आलेलो आहेत आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा आम्ही केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे समाजोपयोगी आणि अ, सर्वसामान्य अ, व्यक्तींच्या, सर्वसामान्य मुलांच्या अ, आयुष्यामध्ये एक बदल घडवण्यासाठी ही जी वन नेशन वन एज्युकेशन प्रणाली आहे ते अतिशय उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा महादेवजी जानकर साहेबांना मी अ, त्यांचा आभार मानतो आणि त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.